नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत जो काही 19वा हप्ता आहे, त्या 19व्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांची आता आतुरतेची वाट संपलेली आहे. तारीख फिक्स झालेली आहे. काय तारीख आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स या चॅनलवरती येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकतात, PM Modi will be digitally transfer the 19 installment to 9.7 crore PM Kisan beneficiaries 24 February 2050. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना आता PM किसान योजनेअंतर्गत जे काही पैसे आहेत ते डिजिटली ट्रान्सफर करण्यात येणार आहे, जो काही 19वा हप्ता आहे तो, आणि 9.7 करोड PM किसान शेतकऱ्यांना हे पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, 24 फेब्रुवारी 2024ला PM किसान योजनेचे जे काही हप्ता आहे तो तुमच्या बँकेमध्ये क्रेडिट होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोचा की जेणेकरून शेतकरी बांधवांना PM किसानचा हप्ता केव्हा येणार आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून भेटेल आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.